नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. श्रीकृष्णांचा मृत्यू कसा झाला याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. भारताच्या गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यावर वेरावळ येथे स्थित हे ठिकाण आहे जिथे श्रीकृष्णाने शेवटचा श्वास घेतला. असे म्हटले जाते की जारा नावाच्या शिकाऱ्याने मारलेल्या बाणाने तो बाण जेव्हा श्रीकृष्णांना लागला तेव्हा श्रीकृष्णांचा मृत्यू झाला. कृष्णांच्या शरीरावर गंभीर आणि नंतर प्राणघातक जखमा झाल्या. श्रीकृष्णाने हा देह सोडण्याचे मार्ग आणि उपाय यावर विचार करायला सुरुवात केली. त्यावेळेस त्यांना दुर्वासा ऋषींचे शब्द आठवले आणि त्याच क्षणी संत दुर्वासांच्या इच्छेनुसार त्यांनी पायसम, दूध, साखर आणि तांदूळ यांनी तयार केलेले द्रव्य शरीरभर लावले. त्यांचे पाय जमिनीवर टेकलेले असल्याने त्याला ते पायाला लावता आले नव्हते. दुर्वासांनी हे पाहिले आणि म्हणाले, कृष्णा, तुम्ही पायाला पायसम लावला नाही, तुमचा मृत्यू तुमच्या पायात आहे. कृष्ण एका झाडाखाली निजले असता आणि युग युग समाधीत गेले असता त्यावेळी जारा नावाचा शिकारी त्या जंगलात शिरला आणि त्याने श्रीकृष्णाच्या फिरत्या पायाला लपून बसलेले हरिण समजले, म्हणून त्याने एक प्राणघातक बाण मारला जो श्रीकृष्णांच्या पायात घुसला. शिकारी श्रीकृष्णाजवळ पोहोचताच त्याला आपली चूक समजली आणि त्यांनी स्वामींची क्षमा मागितली. भगवान श्रीकृष्णांनी त्याचे सांत्वन केले आणि त्याचा त्यांचा मृत्यू कसा अटळ आहे हे सांगितले. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी नश्वर जग सोडले आणि या आणि ज्या काळात भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू झाला तो काळ कलियुगाचा आरंभ मानला जातो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्णच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.